श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या रविवारी 24 मार्चला आहे होळी. तर होळीच्या दिवशी आपल्याकडनं गायीची सेवा तर झालीच पाहिजे. होळीच्या दिवशी जर आपण गायीची सेवा केली तर 33 कोटी देवी देवतांची सेवा केल्याचं पुण्य हे आपल्याला मिळेल. बघा, आपल्या जीवनामध्ये जे काही दारिद्र्य, अडचणी, संकटे, विघ्न असतात ना, ते दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. पण आपण जर गायीची थोडीशी सेवा केली आणि जर गाईला आपण होळीच्या दिवशी एक वस्तू खाऊ घातली तर नक्कीच आपल्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत ना, तर त्या दूर होतील. कारण का बघा, आपल्याला आपल्या पुराणांमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की 33 कोटी देवी देवतांची जागा ही गायीमध्ये असते आणि एवढ्या 33 कोटी देवदेवतांची सेवा केल्याचं पुण्यही आपल्याला मिळत नाही. तर ह्याच 33 कोटी देवीदेवतांची सेवा जर आपल्याला करायची असेल तर मग आपण जर गायीची सेवा केली तर तिची सेवा केल्यामुळे आपल्याला 33 कोटी देवदेवतांची सेवा केल्याचं पुण्य हे आपल्याला मिळेल. आणि आपल्या जीवनातल्या ज्या काही आपल्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होत नाही तर त्या इच्छापूर्तीसुद्धा होईल आणि त्याचबरोबर दारिद्र्यसुद्धा संपेल. तर या गोष्टी आपल्याला माहीत असतात, पण काय होतं, कधी कधी आपल्याला टाईम नसतो किंवा अनेक अडचणी असतात, त्यामुळे आपण गायीची सेवा करू शकत नाही. तर आता हा जो उपाय आहे तर तुम्हाला जर होळीच्या दिवशी करणं शक्य झालं नाही तर तुम्ही धुलिवंदनच्या दिवशीसुद्धा करू शकता. कारण बघा, 24ला होळी आहे, 25ला धुलिवंदन आहे, तर या 2 दिवसांमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता जर तुम्हाला 24ला टाईम नसेल तर. तर आता उपाय काय करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची थोडीशी माहिती आपण घेऊया. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला विशेष महत्त्व आहे. सर्वात श्रेष्ठ ही गाय असते. आता जर तुमच्या आजूबाजूला बघा, जिथे कुठे गाय असेल तर तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. होळीच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मकता असते आणि होळीच्या दिवशी नकारात्मक ऊर्जा ज्या असतात ना, तर त्या संपत असतात. कशा पद्धतीने, तर असं म्हणतात की होळीच्या आगीमध्ये जर आपण आपल्या घरावरनं किंवा काही उपाय केले आणि त्या आगीमध्ये टाकले तर आपल्या घरातल्या सर्व निगेटिव्ह ऊर्जा संपतात आणि खूप मोठ्या प्रमाणात आपली प्रगती होत असते. त्यामुळे बघा, आपल्याला होळीच्या दिवशी भरपूर असे उपाय करायचे आहेत, भरपूर सेवा करायच्या आहेत. तर ते भरपूरसे उपाय मी चॅनलवरती टाकलेले आहे, जाऊन आवर्जून चेक करा आणि सर्व उपाय करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आता आपल्याला गायीला काय खाऊ घालायचं आहे ते बघूया. तर आपल्याला काय करायचं आहे, एक चपाती घ्यायची आहे, चपातीवरती थोडासा गूळ आपल्याला ठेवायचा आहे आणि ही चपाती आणि गूळ आपल्याला काय करायचं आहे, तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल ना तर तिथे थोडंसं पाणी घेऊन जायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा वगैरे घेऊन जायचे आहेत आणि हे चपाती आणि गुळाचं जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे किंवा फक्त चपाती आणि गूळ जरी ठेवला तुम्ही तर प्रथम गाईच्या चारही पायांवरती पाणी टाकायचं. त्यानंतर गाईला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा लावायच्या आहेत आणि गाईच्या पाठीचा जो वरचा भाग असतो ना तर तिथे तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा ती इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. फक्त गाय आपल्याला मारणार नाही या सावधगिरीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमची इच्छा व्यक्त केल्यानंतर तुम्हाला जे चपाती आणि गुळाचं मिश्रण आपण तयार केलेलं आहे तर ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा होळीच्या दिवशी उपाय करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. जे काही दारिद्र्य, संकटे, दुःख, अडचणी, दोष, विघ्न घरावरती आहे, नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत तर त्यातून सुद्धा सुटका मिळते आणि आपल्यावरती भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा होते. तर हा उपाय आपल्याला अशा पद्धतीने करायचा आहे. होळीला करा किंवा धुलिवंदनला केला तरीही चालेल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.